कुणी देवाला प्रार्थना करत होतं तर कुणी जीव वाचवण्यासाठी खिडक्यांच्या काचा फोडत होतं, तर कुणी सुटका झाल्यावर डोळ्यातून अश्रू ढाळत होतं. हे सगळं ऐकल्यावर वाटेल की Mumbai च्या पावसात कुठल्या बसमध्ये किंवा लोकलमध्ये लोक अडकले असतील, पण नाही, हा सगळा प्रकार घडलाय Mumbai च्या गर्वाची ओळख असलेल्या मोनोरेलमध्ये. 19 ऑगस्टच्या संध्याकाळी तब्बल 1.5 ते 2 तास मुंबईकर मोनोरेलमध्ये अडकून पडले होते. आता प्रश्न असा आहे की मोनोरेल जी Mumbai च्या गतीला अधिक गती देईल, सुरक्षित प्रवास देईल असं सांगितलं जात होतं, तीच प्रवाशांसाठी कैदखाना का ठरली? प्रवासामुळे बस रेल्वे थांबल्या तर लोक समजून घेतात, पण हायटेक म्हणवणाऱ्या मोनोरेलमध्ये हा प्रकार का घडला? त्यानंतर प्रवाशांना बाहेर कसं काढलं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरंच ही मोनोरेल मुंबईकरांसाठी सुरक्षित आहे का? चला तर यावरच सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. सुरुवातीला मोनोरेल म्हणजे काय आणि ती Mumbai त कशी उपयोगी ठरते हे समजून घेऊया. Mumbai monorail ही भारतातील पहिली मोनोरेल सेवा आहे, जी 2 फेब्रुवारी 2014 रोजी चेंबूर ते वडाळा या मार्गावर सुरू झाली. मोनोरेल म्हणजे नावाप्रमाणेच एका रुळावर धावणारी रेल्वे. साधारण रेल्वे किंवा मेट्रो दोन रुळांवर चालतात, पण मोनोरेल एका कॉन्क्रीट बीमवर धावते. ती उंचावर बांधलेली असल्यामुळे खालील रस्त्यावरील वाहतुकीवर तिचा परिणाम होत नाही. मोनोरेल ही तुलनेनं लहान असते, प्रवाशांची क्षमता मर्यादित असते आणि मुख्यतः ही फीडर सर्व्हिस म्हणून काम करते. म्हणजेच काय तर मेट्रो किंवा रेल्वेला जोडणारा पूल. Mumbai त मोनोरेल आल्यानंतर सांगण्यात आलं होतं की गर्दीवर काही प्रमाणात नियंत्रण मिळेल, प्रवाशांना एक पर्यायी मार्ग मिळेल आणि ही सेवा पर्यावरणपूरक ही ठरेल. म्हणजेच काय, मोनोरेल ही Mumbai च्या गतिमान जीवनाला अधिक वेग देईल, सोय आणि आधुनिकता देखील अशी मोठी स्वप्न जनतेला तेव्हा दाखवली गेली होती. पण सध्या या उलटच सगळं घडतंय. मंगळवारी 19 ऑगस्ट 2025 रोजी Mumbai त सकाळपासून पावसाने अक्षरशः कहर केला. दिवसभरात अनेक भागात 200 mm पेक्षा जास्त पाऊस झाल्याचं सांगितलं गेलं. दादर, सायन, चेंबूर, कुर्ला, अंधेरी अशा अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलं. वाहतूक विस्कळीत झाली. हार्बर लाईनच्या गाड्या बंद पडल्या. अनेक रेल्वे ज्या सकाळी सुटणे अपेक्षित होतं त्या संध्याकाळपर्यंत प्लॅटफॉर्मवरच उभ्या होत्या. आणि याचं एकमेव कारण म्हणजे पाणी आणि पाऊस. अनेक बसमध्ये पाणी शिरलं, गाड्या बंद झाल्या, शाळा कॉलेज बंद ठेवण्यात आले, तर ऑफिसेसना सुद्धा सुट्टी मिळाली. थोडक्यात काय तर मेट्रो शहर म्हणून समजली जाणारी Mumbai पाण्यात बुडालेलं एक शहर दिसू लागली. आता या सगळ्या गोंधळात अनेकांनी मोनोरेलचा पर्यायी मार्ग निवडला. बरं, संध्याकाळी 6:15च्या सुमारास चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान निघालेली मोनोरेल अचानक थांबली. मोनोरेल एकदम का थांबली हे प्रवाशांना कळेना आणि थोड्याच वेळाने मोनोरेल एका बाजूने थोडीशी वाकल्याचं प्रवाशांना जाणवलं. त्यानंतर प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि त्यामुळे बाहेर पडण्याचे मार्गही बंद झाले. मोनोरेल ही जमिनीवर नसते, ती उंचावर म्हणजेच एलिव्हेटेड ट्रॅकवर धावत असते. त्यामुळे जर ती मध्येच बंद पडली तर प्रवाशांना सहजपणे बाहेर येण्याचे मार्ग बंद होतात.
यानंतर कोणाची मदत मिळेल, प्रशासन लवकर येईल का, यासाठी प्रवासी तब्बल 2 तास मोनोरेलमध्ये अडकून पडले होते. कारण मोनोरेल बंद पडल्यानंतर वीज पुरवठा देखील विस्कळीत झाला, ज्यामुळे मोनोरेलमधील AC, light सगळंच बंद पडलं. यामुळे प्रवाशांची चांगलीच दमछाक होऊ लागली. आतमध्ये ऑक्सिजन येत नसल्यामुळे प्रवाशांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. त्यामुळे नंतर काही प्रवाशांनी खिडक्यांच्या काचा फोडल्या, काही प्रवासी बेशुद्ध पडले, तर अनेक प्रवाशांनी खिडकीतून हात बाहेर काढून हात जोडून अक्षरशः मदत मागू लागले. यानंतर महापालिकेचं अग्निशमन दल, पोलीस आणि MMRDA घटनास्थळी दाखल झालं. क्रेन आणि टर्न टेबलच्या सहाय्याने प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं. अंदाजे 2 ते 3 तासानंतर सर्व प्रवासी सुरक्षित बाहेर काढण्यात आले. काहींना त्यानंतर तातडीनं रुग्णालयात सुद्धा दाखल करावं लागलं. यानंतर मात्र Mumbai प्रशासन आणि नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागले. अनेकांनी सुटल्यानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या आणि यावेळी मोनोरेल सुरक्षित नाही का, ज्याला आधुनिक वाहतूक म्हणत होतो तीच आम्हाला कैदखाना वाटली, अशा भावना लोकांनी व्यक्त केल्या. नेमकं काय झालं होतं हे विचारण्यात आल्यानंतर स्पष्टीकरण देण्यात आलं. प्राथमिक तपासणीत असं आढळून आलं की क्षमतेपेक्षा अधिक गर्दीमुळे मोनोरेलचे एकूण वजन 109 मेट्रिक टनापर्यंत वाढलं होतं, जे तिच्या क्षमतेपेक्षा अधिक जास्त होतं. मोनोची एकूण क्षमता आहे 104 टन. या जास्त वजनामुळे पॉवर रेल आणि करंट कलेक्टर याच्यातील यांत्रिक संपर्क तुटला, ज्यामुळे मोनोरेलसाठी अत्यावश्यक असलेल्या वीज पुरवठा खंडित झाला आणि त्याचमुळे ही मोनोरेल बंद पडली, असा खुलासा Mumbai मेट्रो प्रशासनानं केला होता. मात्र या मोनोरेलमधून जे प्रवासी 2 ते 3 तासानंतर बाहेर पडले त्यांनी जेव्हा आपला अनुभव सांगितला तेव्हा त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी होतं. ही घटना पाहून एक मोठा सवाल उपस्थित होतो की एवढ्या मोठ्या Mumbai सारख्या शहरात जेव्हा अचानक अशी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते तेव्हा प्रशासन, नियोजन आणि महापालिका खरंच तयार असते का, की फक्त कागदावर योजना असतात पण प्रत्यक्षात लोक अडकले तर त्यांना वाचवायला उशीरच होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, यात चूक कोणाची आहे, कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.